आदर्श इंग्लिश मिडीयम स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक या संकल्पनेवर आयोजित केलेल्या स्नेहसंमेलनात शाळेत शिवशाही अवतरल्याचं दृश्य होतं. विद्यालयाच्या प्रांगणात संपन्न झालेल्या या स्नेहसंमेलनास प्रमुख पाहुणे म्हणून मविप्र संस्थेचे निवृत्त शिक्षणाधिकारी प्राध्यापक आर एल पाटील, वणी महाविद्यालयाचे प्राचार्य doctor R N Bhavare, doctor Narendra Patil, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अमोल देशमुख, राकेश थोरात, नितीन सातपुते, दिगंबर पाटोळे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी प्राचार्य एस डी काळे यांनी उपस्थितांचं स्वागत करीत प्रास्ताविक केलं. यात विद्यालय राबवित असलेले विविध उपक्रम, अध्ययन, अध्यापन सुविधा, विविध स्पर्धा, परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांनी मिळवलेले यश याबाबतची माहिती देऊन लेखाजोखा मांडण्यात आला. क्रीडा कलाक्षेत्रात जिल्हा तसंच राज्यस्तरीय पारितोषिकं मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यानंतर विद्यालयाच्या नर्सरी ते इयत्ता नववीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी विविध लोकगीतं, देशभक्तीपर गीतं, हिंदी मराठी गाण्यांवर आकर्षक वेशभूषा करून नृत्य अदाकारी सादर केल्या.
यंत्रणा दुष्ट दुर्जना कर
शिवराज्याभिषेक ही मुख्य संकल्पनेनुसार विद्यार्थ्यांनी राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, अफजल खान, हाती ढाल भाले घेतलेले मावळे यांचं रूप तसंच वेशभूषेत शाही थाटात शिवशाही साकारून शिवजन्मोत्सव, अफजल खानाचा वध, हिरकणीचा पोवाडा, शिवराज्याभिषेकाचा सजीव देखावा सादर करीत शिवशाहीचं दर्शन घडवून विद्यार्थ्यांनी प्रेक्षकांची मनं जिंकली. यावेळी प्रेक्षक तसंच पालकांनी जय भवानी जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जयच्या घोषणा देऊन विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवल्यानं शिवराज्याभिषेक सोहळा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. प्राचार्य श्रीमती एच डी काळे, शिक्षक तसंच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पूजा बस्ते, सविता पवार, रुक्मिणी शर्मा, मोहिनी कासार यांनी केलं. कार्यक्रमाची सांगता छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरतीनं करण्यात आली. जावेद शेख यांनी उपस्थितांचे आभार मानले. प्रणव गांगुर्डे, लोकराज्य न्यूज, वणी.